नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय मनोरंजक ट्विस्ट आपल्यासमोर लवकरच दिसून येणार आहे आणि आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षणसुद्धा लवकरच आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, राकेशने किती जरी तोंड लपवण्याचा प्रयत्न केला असला आणि किती जरी ईश्वरीशी लग्न करण्याचा प्रयत्न केला असला तरी पण राकेशची सर्व स्वप्न जी आहे ती धुळीस मिळालेली असतात. खऱ्या अर्थाने जेव्हा राकेशचं सर्व सत्य अर्णवला समजलेलं असतं तेव्हापासून अर्णव जो आहे तो राकेशच्या चांगलाच मागावर असतो. परंतु राकेश हा खूप नीच वृत्तीचा माणूस असतो आणि तू जर हे सर्व सत्य समोर आणलं तर मी तुझ्या बहिणीला जगून देणार नाही अशी धमकी जी आहे ती राकेशने जेव्हा अर्णवला दिलेली असते तरीसुद्धा मित्रांनो आता अर्णव आणि मामा दोघेही विचारपूर्वक निर्णय घेत असतात आणि राकेशचे प्लॅन जे आहे ते वेळोवेळी फ्लॉप करत असतात. आता तर अर्णवने हुशारीने अगदी ह्या ईश्वरीशी विधिवत जे काही लग्न केलेलं असतं त्यामुळे राकेश चांगला तोंडावर पडलेला असतो. राकेशला आता घरी यायची सुद्धा चांगलीच बंदी झालेली असते, कारण त्याला खूप भीती वाटत असते की मी जर घरी गेलो आणि ईश्वरी आणि अर्णवचं आता तर लग्न झालंय आणि जेव्हा ईश्वरीने जर मला बघितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. आणि ही अंजली जी आहे ती सुद्धा या राकेशला खूप कॉल करत असते. तिला काही सत्य माहीत नसतं, ती बिचारी या राकेशवर आंधळा विश्वास ठेवून जगत असते. परंतु आता मित्रांनो सर्व सत्य जे आहे ना ह्या राकेशचं ते आता समोर येणार असतं. कारण जेव्हा आता राकेशने किती जरी आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न केला असला तरी हा राकेशचं सर्व सत्य ईश्वरीसमोर येण्याचा दिवस जो आहे तो उजाडलेला असतो. कारण आता खऱ्या अर्थाने अर्णव आणि ईश्वरीचं जे काही विधिवत लग्न आहे ते पार पडलेलं असतं आणि बाबांच्या इच्छामुळे ईश्वरीने अर्णवशी लग्न केलेलं असतं. अर्णवने जेव्हा ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घातलेलं असतं आणि ईश्वरी जेव्हा ते मंगळसूत्र काढण्यास जाते तेव्हा मात्र बाबा जे आहे ते काही या ईश्वरीला मंगळसूत्र काढून देत नसतात. ते बोलतात की नाही, अजिबात ईश्वरी तू मंगळसूत्र काढायचं नाही असं खुणावून हे बाबा जे आहे ते ईश्वरीला सांगत असतात. कारण मित्रांनो राकेशने जो काही ॲक्सिडेंट घडवून आणलेला असतो हे सर्व सत्य या राकेशचं सत्य आपल्या बाबांसमोर आलेलं असतं आणि राकेशच हा माणूस खूप नालायक वृत्तीचा माणूस आहे हे सुद्धा सर्व ईश्वरीच्या बाबांना समजलेलं असतं. त्यामुळे ईश्वरीचे बाबा जे आहे ते ईश्वरी आणि राकेशचं लग्न व्हावं असं त्यांचं मत नसतं. आता किती जरी ह्या राकेशने प्लॅन केले असले तरी पण ईश्वरीचा सुद्धा आता आपल्या बाबांवर शेवटी विश्वास असतो. आपले बाबा का या राकेशशी लग्न करून देत नाही याचा विचार ईश्वरीने केलेला असतो. दुसरीकडे आता नम्रता जी आहे, नम्रता खूप खुश असते आणि अंजलीने ह्या आपल्या राकेशचं तिला काही सत्य माहीत नसतं. ती फक्त आपल्या ईश्वरी आणि अर्णवचं जे काही लग्न झालेलं आहे त्यामुळे खूप खुश असते. तिने ह्या ईश्वरीचा सुद्धा अगदी छान प्रकारे गृहप्रवेश केलेला असतो आणि अर्णव आणि ईश्वरीची जी काही रूम आहे त्या रूममध्ये तिने अंजलीने ह्या ईश्वरीला जायचं सांगितलेलं असतं. तेव्हा मात्र इकडे आकाश आणि मामासुद्धा खूप खुश असतात, कारण आकाशलाही वाटत असतं की ईश्वरी आणि अर्णवचं लग्न व्हावं. मामांनासुद्धा सर्व सत्य माहीत असतं. मामासुद्धा या अर्णवला खूप वेळोवेळी मदत करत असतात आणि खरोखर राकेश किती नालायक माणूस आहे हे फक्त मामा आणि या अर्णवला माहीत असतं. परंतु खऱ्या अर्थाने जेव्हा आता ही अंजली रूममध्ये असते, ती सारखा सारखा ह्या राकेशला कॉल करत असते. तिला कळत नाही की नेमकं राकेश हा गेलाय कुठे, कारण आता अर्णवच्या लग्नाला 4-5 दिवस झालेले असतात, तरी पण हा राकेश अजून घरी आलेला नसतो. आता ही जी काही अंजली आहे ती कॉल करत असते. तेव्हा आता इकडे राकेश तर खूप ड्रिंक करत बसलेला असतो. तो अर्णव आणि ईश्वरीचं जे काही लग्न झालेलं असतं ते त्याला अजिबात सहन झालेलं नसतं. त्याचा खूप जळफळाट होत असतो आणि त्याच टेन्शनमध्ये तो खूप ड्रिंक करत बसलेला असतो. आणि जेव्हा या अंजलीचे फोन येत असतात तेव्हा तो कट करत असतो. परंतु मित्रांनो, आता मामासुद्धा या अर्णवसमोर या राकेशला जेव्हा कॉल करत असतात तेव्हा आता राकेशला नाईलाजाने ते कॉल उचलावे लागतात आणि मामा बोलतात की काय मग जावई बापू कधी येणार आहे घरी? तेव्हा राकेश तर खूप ड्रिंकमध्ये असतो. तो बोलतो की येतो थोड्या वेळामध्ये. आता मित्रांनो, आता किती जरी काही झालं तरी लपून लपून किती दिवस राकेश सत्य लपवणार? खरा चेहरा जो आहे तो नक्कीच आता ह्या राकेशचा ईश्वरीसमोर येणार असतो. अंजली ताईचा नवरा नेमकं कुठे आहे हे सुद्धा ईश्वरीला खूप चाहूल लागलेली असते. तिलासुद्धा खूप दिवसांपासून नेमकं अंजली ताई मी तुमच्या मिस्टरांना बघितलं नाही अशी हुरहुर लागलेली असते. आणि मित्रांनो, जेव्हा आता इकडे हा राकेश घरी ड्रिंक करून आलेला असतो तेव्हा ईश्वरी नेमकं दरवाजातच उभी असते. जेव्हा ती या राकेशला बघते आणि ती लगेच बोलते की राकेश. आता इकडे अंजली टेन्शनमध्ये येते. अंजली बोलते की काय बोलते ईश्वरी तू, ते राजेश आहे. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही, हे राकेश आहे. तेव्हा आता दोघींमध्ये चांगलीच तिथे बाचाबाची होते आणि ईश्वरी आणि अंजली जेव्हा दोघी एकमेकींशी बोलत असतात, आता दोघींचा खूप थोडासा आरडाओरडा होऊ लागतो. तेवढ्यात अर्णव तिथे येतो, मामाही येतात आणि समोर हे सत्य बघून आता ह्या अर्णवला तर खूप मोठा धक्का बसतो, कारण खऱ्या अर्थाने आपल्या बहिणीचा नवरा म्हणजे राजेश आणि तोच या ईश्वरीशी लग्न करायला निघालेला, ईश्वरीशी लग्नाची स्वप्न बघणारा हा राकेश आज चक्क ईश्वरीसमोर आला. आता तर अर्णवला खूप आनंद झालेला असतो आणि अर्णव आता खूपच खुश होतो. परंतु मामाही आता खूप खुश झालेले असतात, कारण मित्रांनो, राकेशने आत्तापर्यंत किती जरी चेहरा लपवण्याचा प्रयत्न केलेला असला तरी आज सर्व सत्य जे आहे ते समोर आलेलं असतं. त्यावेळेस आता राकेशला समोर बघून ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. तिला समोर काय काय बोलावं हे मात्र समजत नसतं. परंतु ज्यावेळेस आता हा राकेश समोर दिसतो तेव्हा अर्णव बोलतो की बघ ईश्वरी, तुला मी हेच इतक्या दिवस सांगत होतो, अगं हा माझ्या बहिणीचा म्हणजे माझ्या अंजली ताईचा नवरा आहे आणि हा चक्क तुझ्याशी लग्न करायला निघाला होता. असं पण जेव्हा हा अर्णव जेव्हा ईश्वरीला सांगत असतो तेव्हा मित्रांनो, आता ही ईश्वरी इतकी काय चिडते आणि ईश्वरी लगेच आता मागचा पुढचा विचार न करता सनकन ह्या राकेशच्या एक जोरात कानाखाली ठेवून देते आणि राकेशला आता काय बोलावे हे मात्र सुचत नसतं, कारण राकेशचा खूप मोठा अपमान या ईश्वरीने सर्वांसमोर केलेला असतो.
त्यानंतर ईश्वरी बोलते की काय काय बोलतं अर्णव सर? तर अर्णव बोलतो की हो ईश्वरी, मी तुझ्याशी जे काही लग्न केलं आहे ना त्याचं कारण म्हणजे हेच आहे. अगं हा खूप नालायक वृत्तीचा माणूस आहे. तुला मी इतके दिवस काय सांगत होतो, परंतु तू अजिबात ऐकून घेण्याच्या स्थितीत नव्हती ईश्वरी, असं पण हा अर्णव जो आहे तो या ईश्वरीला बोलत असतो. मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार, कारण आता राकेशचं सर्व सत्य तर ह्या ईश्वरीसमोर आलेलं आहे. आता पुढे नेमकं काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.